दिनांक 13 मे 2024 रोजी वातावरणात कमालीचा बदल झाल्यामुळे रायगड जिल्हा हवामान विभागाकडून खबरदारीच्या सूचना करण्यात आल्या होत्या. या दिवशी कर्जत तालुक्यातील अवकाळी पावसानं दमदार वादळी वाऱ्यासह हजेरी लावल्यानं वीज पुरवठ्याची वाताहत होऊन तालुक्यात अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला होता. बऱ्याच ठिकाणी उच्चदाब आणि लघुदाब वाहिनीचे पोल पडले होते. विद्युत रोहित्र निकामी झाले होते. अशा प्रसंगी महावितरण कर्जत तालुक्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम करून खंडित वीज पुरवठा पूर्ववत करण्याचे प्रयत्न करत होते. सोमवारी झालेल्या पडझडीमुळे विस्कळीत झालेला वीज पुरवठा पूर्ववत करण्यात येत होता व बहुतांशी भागाचा वीज पुरवठा पूर्वपदावर आला असला तरी अजूनही प्रयत्न सुरू असल्यानं ग्राहकांनी सहकार्य करावं असं आवाहन महावितरणकडून करण्यात आलं आहे. प्रामुख्याने नेरळ इनकमर उच्चदाब वाहिनीचे 7 पोल, कडाव उच्चदाब वाहिनीचे 17 पोल आणि अंजप उच्चदाब वाहिनीचे 7 पोल पडल्याच्या घटना संध्याकाळी 7 वाजताच्या सुमारास घडल्या होत्या. यांसह लघुदाब वाहिनीचे अंदाजे 50पेक्षा अधिक पोल पडलेत. या घटनेमुळे कर्जत तालुक्यातील बऱ्याच गावांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. अशा परिस्थितीत वीज ग्राहकांना वीज पुरवठा विना गैरसोय झाली, परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे क्षतिग्रस्त वीज वाहिन्या, पोल, डीपी इत्यादी महावितरणतर्फे सदर कामं लवकरात लवकर करण्याचा अथक प्रयत्न चालू असून सदर वीज पुरवठा पूर्ववत करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. तरी कर्जत तालुक्यातील वीज ग्राहकांनी सहकार्य करावे असे आवाहन महावितरण भांडूप परिमंडलाचे मुख्य अभियंता सुनील काकडे यांनी केले आहे. दरम्यान आत्तापर्यंत अनेक गावातील वीज पुरवठा सुरळीत सुरू झाला असल्याचं सांगण्यात आलंय.